पत्रकाराने सत्तेची नव्हे तर सत्याची बाजू लावून धरावी, हरीश केंची. रोटरी क्लब ऑफ MIDC आदर्श पत्रकार पुरस्काराचे वितरण. रोटरी क्लब ऑफ सोलापूर MIDC आणि उद्योग बँक माजी सेवक सांस्कृतिक मंडळ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आदर्श पत्रकार पुरस्कार 2024 वितरण सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार हरीश केंची बोलत होते. यावेळी व्यासपीठावर रोटरी क्लब ऑफ MIDCचे अध्यक्ष चार्वाक बुरगुल, अशोक मांदवात, यल्लादास लक्ष्मापुरे, नवनाथ इंदापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी आदर्श पत्रकार पुरस्कार वितरण करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे इन सोलापूर न्यूजचे मनोज हुलसुरे, अश्विनी तडवळकर, यशवंत सादुल, वैभव गाढवे, नागराज बगले, संगमेश जेवरे, सागर सुरवसे यांना आदर्श पत्रकार पुरस्काराचे वितरण यावेळी करण्यात आले. दरम्यान यावेळी पुढे बोलताना ज्येष्ठ पत्रकार हरीश केंची म्हणाले की पत्रकारितेला स्वातंत्र्यपूर्व काळापासूनचा इतिहास असून ब्रिटिशांच्या विरोधात देखील लिहिण्यास त्या काळात पत्रकार घाबरले नाहीत. आणीबाणी काळात अनेक पत्रकार जेलमध्ये गेले होते. त्यामुळे पत्रकारांनी निर्भीड राहून सत्तेच्या नव्हे तर सत्याची बाजू घ्यावी असं ते म्हणाले. ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमास सत्यनारायण गुर्रम, परशुराम रापेली, श्रीनिवास सामलेटी, सिद्धेश्वर गड्डम, गणेश इराबत्ती, गीता जक्कन, नरसिम्हा कनकी, शंकर चिट्ट्याल, रमेश कमटम, श्रीनिवास नंदाल, व्यंकटेश परकीपंडला, काशीनाथ कुंटला, व्यंकटेश मेरगू यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विठ्ठल वंगा यांनी केले.
हे एक चांगलंच झालं. आता माझ्यासारख्या 30-35 वर्ष एका क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला 15-20 पुरस्कार मिळालेले आहेत, सन्मान नेहमीच होतात. नवीन व्यक्तीचा सन्मान झाला तर कामाचा हुरूप वाढतो आणि हा हुरूप वाढला यांचा तर निश्चितच सोलापूरला चांगली पत्रकारिता अनुभवायला मिळेल असं मला निश्चित अभिमानाने सांगावं वाटतं. कारण ही सगळी या क्षेत्रात प्रावीण्य मिळवणारी पत्रकार मंडळी आहेत. आपापलं प्रत्येकजण आपापलं काम निष्ठेनं पार पाडण्याचा प्रयत्न करतोय. हा झाला इथला आजच्या कार्यक्रमाचा भाग. आज मला जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरव केला आहे, याचा अर्थ आता तुम्ही निवृत्त व्हा असं काही आहे का? तर हरीश त्याच्याबद्दल विश्लेषणामध्ये बोलतील, कारण हरीशने माझी सुरुवातीपासूनची पत्रकारिता बघितलेली आहे आणि त्यांचा नेहमीच आशीर्वाद राहिला आहे. तुम्हाला कोणत्याही क्षेत्रात यशस्वीपणे यशस्वी व्हायचं असेल, मी फार काळ बोलणार नाही कारण हरीशजींचं आपल्याला सगळ्यांना ऐकायचं आहे.
पण या पत्रकारितेमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये स्वातंत्र्य लढा झाला, संपूर्ण महाराष्ट्र समितीचा लढा झाला आणि त्यानंतर अगदी परवाचा देखील 87चा जनता पक्षाचा लढा झाला. या लढ्यांमध्ये पत्रकारांची भूमिका खूप मोठी होती. दुर्दैवानं राज्यकर्त्यांचा आणि पत्रकारांचा तसा दुजाभाव किंवा त्यांचं वैरत्व काही नव्हतं.
ते पत्रकार सत्तेच्या विरोधामध्ये सढळपणे मुक्त हस्ते ते लिहित असत. परंतु आणीबाणीच्या काळामध्ये ज्यावेळेला बंधनं आली त्यावेळेला देखील पत्रकारांनी त्यांना विरोध करायचं ठरवलं आणि एक दिवस कोरा अग्रलेख, जागा जी अग्रलेखाची ती कोरी सोडून निषेध केला. रामनाथ गोयंकांनी तर आंदोलनच उभं केलं होतं, पण पत्रकार त्या पत्रकार च्या लढ्यामध्ये यशस्वी ठरले आणि सत्ता उलथून टाकली. आज परिस्थिती काय आहे तुम्ही आणि मी सगळं जाणतो आहोत. वृत्तपत्रांमध्ये जे काही येतं आहे, काय आपण पाहतो आहोत, काय आपण ऐकतो आहोत, याचा देखील विचार करायची वेळ आज येऊन ठेपलेली आहे. त्या दृष्टिकोनातून आम्हा पत्रकारांची जबाबदारी खूप मोठी आहे. लोकांना सज्ञान करणं हे महत्त्वाचं असतं, कारण काही पत्रकार असतात की मी किती शहाणा आहे, की मी किती शिकलेला आहे, अशा पद्धतीनं बोजड शब्द वापरून लेख लिहित असतात किंवा बातम्या लिहित असतात. परंतु साध्या सोप्या भाषेमध्ये लालित्यपूर्ण किंवा शब्दसौष्ठव असलेलं लिखाण करणं हे किती अवघड आहे, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आजच्या वातावरणामध्ये अशा प्रकारे लिहिणारी माणसं जी आहेत ना ती हळूहळू कमी होत आहेत, याचं शल्य मला जाणवतं आहे. तुम्ही कुठली वर्तमानपत्र जर काढली तर त्या वर्तमानपत्रामध्ये.